नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 Stories आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत श्वेता सावंत मॅडम, ते कोकण कन्या गृह उद्योग त्याच्या फाउंडर आहेत. कोकणातले विविध प्रोडक्ट्स ते आपल्यापर्यंत पोहोचवतात. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं सांगा.
नमस्कार, माझं नाव श्वेता शंकर सावंत. मी राहायला विरारला आहे आणि मी ग्रॅज्युएट आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन मी PGDMA केलेलं आहे आणि 2015 पासून मी व्यवसाय सुरू केला आहे स्वतःचा. आपल्या ब्रँडचं नाव आहे कोकण कन्या गृह उद्योग, जे विविध प्रकारचे मसाले मॅन्युफॅक्चरिंग करतं आणि आपण हे सर्व आपलं आउटलेट जे आहे ते विरारमध्येच कार्यरत आहे.
आता कोकणातले प्रोडक्ट्स लोकांपर्यंत पोहोचावे हा निर्णय तुम्ही कसा घेतला आणि ह्याचे जे प्रोडक्ट्स आहेत ते कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कसा घेतला हा प्रकार खूप मोठा आहे. मी एक खवय्ये आहे, मला खायची खूप अप्रतिम आवड आहे. मी वेगवेगळ्या असं बाहेर आम्ही खात असतो, कुठे गेलो ना, ओडिशाला गेलो, बाहेर गेलो, आपण चांगले धार्मिक स्थळांना व्हिजिट देतो, तर आपण वेगवेगळ्या प्रांतात जेव्हा जातो तेव्हा आपण तिकडचं फूड टेस्ट करतो. तर माझं असं अनुभव आहे की महाराष्ट्रातलं जे फूड कल्चर आहे ते तुम्ही कुठेही मॅच करू शकत नाही. आणि स्पेशली आपण मराठी लोक जे आहेत, महाराष्ट्रीयन जे कल्चर आहे ते आपलं जे जेवण आहे हे इतर लोकांपेक्षा फारच वेगळं आहे. म्हणजे बाहेर तुम्ही काही ठिकाणी गेलात, जसं तुम्ही कलकत्ताला गेलात किंवा तुम्ही जर ओडिसाला गेलात तर तिकडे एकदम स्पेशली जर तुम्ही महाराष्ट्राच्या जरासं बाहेर म्हणजे कट टू कट कर्नाटकला जर तुम्ही गेलात ना मॅडम, तर तिथे जे जेवण असतं ते एकदम तिखट असतं आणि एकदम पातळ असतं. आपण वाटणाचं खातो. वेगवेगळ्या घाटाकडे गेला तर शेंगदाण्याचं वाटण असतं. तुम्ही ते जर डायव्हर्ट झालात कोकणाकडे तर नारळाचं वाटण असतं. तर मी तर असं म्हणेन की आपलं जे मुंबईतलं जे जेवण आहे, म्हणजे महाराष्ट्रीयन पद्धतीचं जे जेवण आहे ना, ते तुम्ही कुठेच बीट करू शकत नाही. मग मी स्वतःच कोकणी आहे, फ्रॉम कणकवली. तर कणकवली, कुडाळ, सावंतवाडी हे नेहमीच फेमस आहेत त्याच्या वेगवेगळ्या वस्तूंसाठी, पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. म्हणजे आता आपण मुंबईचं जर कल्चर घेतला तर सगळेच जण वरण भात जास्त खातात, पण पिठी पण फार छान लागते. पण काही लोकांना कुळीतच माहिती नाहीये, काही लोक कोकमाचा वापर नाही करत, मग ते लिंबू वापरतात किंवा इतर काही जे त्याला सबस्टिट्यूट आहेत ते वापरतात. मग असं हळूहळू रिसर्च करता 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 मी असं ठरवलं, म्हणजे बरेच लोक त्या व्यवसायात आहेत पण नाविन्याने काय, नाश्त्यामध्ये खूप आपण हल्ली वर्किंग वुमन्स, 90% वर्किंग वुमन्स आहेत. मग ते नाश्त्यामध्ये आता कसं करतात, काही बिस्किट खाल्लं किंवा काही फराळ खाल्लं असा नाश्ता करतात. मग त्याच्यासाठी आपण थालीपीठ जे आहे ते आणलं आहे. त्याच्यात फक्त तुम्ही रेडी टू it आहे, मळायचंय, थापायचं आणि रेडी, त्याच्यात काहीही टाकायची गरज नाहीये. असे वेगवेगळे आयटम्स इन रिसर्च करता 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 आणि त्याची क्वालिटी चांगली करता करता आपण कोकण कन्या हा ब्रँड आपण लॉन्च केलेला आहे. आणि आज कोकण कन्या भारतातच नाही तर बाहेरगावीही फेमस आहे वाया कस्टमर्स.
तर कोकण कन्यामध्ये कोणते वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत? कारण का आपल्याला माहिती आहे की कोकणाचा मेवा हा खूप प्रसिद्ध आहे आणि आता एप्रिल मे महिना सुरू होईल. तर सगळ्यांना उत्सुकता असते की गावाकडे जावं आणि कोकणातले हे जे मेवे आहेत ते खावे. तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मी ऑलमोस्ट सगळेच प्रोडक्ट मुंबईत आणलेले आहेत, म्हणजे आपल्या पॅकेजिंग थ्रू ऑलमोस्ट सगळेच आहेत. आपल्याकडे 98 आयटम्स टू गो, त्याच्यात 36 प्रकारचे फक्त मसालेच आहेत. पण म्हणतात ना रेलेव्हंट कोकणातच नाही, कारण आपल्या मुंबईमध्ये किंवा आता तुम्ही चिपळूणला जा, रत्नागिरी, तिथे गुजराती क्राऊड आहे, मारवाडी क्राऊड आहे, भैया लोक आता राहत आहेत. बस ऑल ओव्हर युनिव्हर्सल मी सगळेच मसाले मॅन्युफॅक्चरिंग करते. त्याच्यात आपला नंबर 1चा जो ब्रँड आहे तो अस्सल मालवणी आहे. आता त्याच्यात आपल्याकडे 3 प्रकारचे मसाले आहेत. अस्सल मालवणी एक आहे, रेग्युलर एक मालवणी आहे जो सगळेच वापरू शकतात, आणि त्याच्यात एक मीडियम मालवणी आहे. तसं अस्सल संडे आहे, नॉर्मल संडे आहे, जे मटन वगैरे नॉनव्हेज लवर्स जे आहेत, सुरण वगैरे आहे त्याच्यासाठी आहेत. असे आपल्याकडे विविध प्रकारचे मसाले आहेत. त्यात आपल्याकडे पावभाजी मसाला, इन्स्टंट सगळेच मसाले आहेत, पनीर, कढई पनीर, मंचुरियन मसाला, चिकन 65, लॉलीपॉप, असे वेगवेगळे पदार्थ आपण त्याच्यात मर्ज केलेले आहेत. आणि रेडी टू ईट आणि प्री मिक्सेस जे आहेत तेही आपल्याकडे आहेत. इन्स्टंट ढोकळा आहे, इन्स्टंट मेंदूवडा आहे, फालुदा आहे, बासुंदी आहे, असे वेगवेगळे प्रकारचे आयटम मिळून 98 items to go with Konkan Kanya Gruha Udyog.
Madam, यासोबतच विविध प्रकारचे सरबत देखील तुम्ही उपलब्ध करून देतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आपण आपल्या कणकवली आणि कुडाळ ह्या भागामध्ये कोकम जास्त होतो आणि जांभूळ जास्त होतो. आता तुम्ही पूर्ण ऑल ओव्हर जर बेसिक महाराष्ट्राचा जर सर्वे केला तर कोकणामध्ये काळा जांभूळ येतो, जो डायबिटीज वरती फार उपयोगाचा असतो. तर त्याचं कसं असतं, त्याचं सेग्रिगेशन होतं, ते काळे जांभूळ सगळीकडेच अवेलेबल नसतात, तर त्याची साल वेगळी होतो, पल्पचा ज्यूस होतो आणि बिया असतात त्याच्यासाठी त्या डायबिटीज त्या सुकून त्याच्या डायबिटीजचं पावडर आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो. हे फक्त आपल्या कणकवली आणि कुडाळ या पट्ट्यातच ते जांभूळ सापडतात. ते थोडेसे असे मोठे असतात आणि त्याच्या बियांचा खूप चांगला उत्कृष्ट वापर होतो. तर आपल्याकडे जांभळाचा ज्यूस आहे, त्याच्यात 2 प्रकार आहेत, एक डायबिटीज वाले लोक घेऊ शकतात, एक नॉर्मल आपण कोणीही घेऊ शकतात. आवळ्याचं सरबत आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे जांभूळ पोळी आहे, आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे जांभळाची पावडर अवेलेबल आहे. असे वेगवेगळे आयटम जे तब्येतीसाठी खूप चांगले आहेत आयुर्वेदाप्रमाणे, तेही आपल्याकडे आहेत. आपण आता जांभूळ पोळीवरती रिनोव्हेशन चालू आहे आणि काही दिवसात तेही आपल्याकडे वड्यांच्या फॉर्म मध्ये अवेलेबल होणार आहे.
नक्कीच मॅडम, की हे सगळे जे प्रोडक्ट्स तुम्ही बोलतायत, हे प्रोडक्ट्स ऐकूनच आता तोंडाला पाणी सुटतंय. तर ते अनुभवले आणि खाल्ले तर खूप मजा येईल.
<laughs>
तर हे प्रोडक्ट नक्की कुठे-कुठे उपलब्ध आहेत आणि कोण कसं ते घेऊ शकतं त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, नक्कीच नक्कीच.
Product all over Maharashtra available आहेत आणि माझा नंबर आहेच. आणि आम्ही कसं आहे, जर बल्क ऑर्डर असेल तर आम्ही डिलिव्हरी सुद्धा देतो किंवा बाय कुरिअर तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता, ती फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. आपण विरारलाच राहतो आणि कोकण कन्या गृहोद्योग हा आपला गुगलला पण पेज आहे. तुम्ही गुगलला जर सर्च केला तर तुम्हाला श्वेमिनी एंटरप्राइजेस पावर्ड बाय कोकण कन्या गृह उद्योग हे तुम्ही जर टाकलात तर तुम्हाला गुगलवरती पूर्ण प्रोडक्ट लिस्ट विथ MRP आणि तुम्हाला ते डिलिव्हरी कसे होईल हेही त्याच्यात आहेत. आपण ऑनलाईन सुद्धा आहोत.
मॅडम, हा कोकणातला उद्योग तुम्ही करता करता स्वतःचं एक ब्लेसिंग फाउंडेशन देखील तुम्ही सुरुवात केली, एक स्वतःचा NGO तुम्ही सुरुवात केली, त्या माध्यमातून तुम्ही अनेक लोकांना मदत करता. तर स्वतःचा NGO का सुरुवात केली, त्याचं कारण काय आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा मोठा इंटरेस्टिंग प्रश्न आहे. मी माझ्या करिअरची जेव्हा सुरुवात केली, मी माझ्या लग्नानंतर माझं ग्रॅज्युएशन केलं आणि नंतर मी बँकेत लागली कामाला. ICICI bank ही खूप फेमस आहे, त्याच्या लोन डिपार्टमेंटला मोठ्या पोझिशनवरती होती. मी RO होते, रिलेशनशिप ऑफिसर होती आणि सँक्शनचा जो डिपार्टमेंट आहे तो माझ्याकडे होता. त्याच्यानंतर राजेश जे सर आहेत, जे तुमच्यामुळेच माझी ओळख झाली आहे, त्यांच्या सेंट अँजलोजमध्ये मी सेंटर मॅनेजर होती. गोरेगाव आणि अंधेरी हे ब्रांच माझ्याकडे होतं आणि मी त्यांचं डिस्टन्स एज्युकेशन जे आहे SMUचं, सिक्कीम मणिपालचं, ते पूर्णपणे मीच सांभाळायची. एकदा आम्ही गणपतीसाठी गावी गेलो सरांकडे असताना सुट्टी टाकून, आणि येताना एक मोठा मेजर ऍक्सिडेंट झाला माझा. माझ्या मुलीला फार लागलं, तिचा एक गालच नाही, पूर्ण गालच पडलाय. आणि आम्ही ते जे प्रोसेस होतं म्हणजे तिला हॉस्पिटलला नेण्यापासून मग इथून कोल्हापूरला नेलं, कोल्हापूरवरून कर्नाटकला नेलं, हा जो खडतर प्रवास होता ना, त्या ह्याच्यातून आम्ही खूप वाईट अनुभव असे आले. खूप असा मेजर प्रॉब्लेम फेस केले. ती बरी होईपर्यंत एक 6 महिने आम्ही घरी नव्हतो आणि मी पण पाय जरासा डिफेक्ट झाल्यामुळे चालणं फिरणं जरा कठीण झालं होतं आणि तिथून ही ब्लेसिंगची सुरुवात झाली. आणि आज ब्लेसिंग सुद्धा जसं कोकण कन्या फेमस आहे तसं ब्लेसिंग पण पूर्ण पालघर जिल्ह्यात आणि कणकवली, कुडाळ, सावंतवाडीमध्ये हे ब्लेसिंगचं खूप चांगलं कार्य चाललेलं आहे.
मॅडम, या ब्लेसिंग फाउंडेशनच्या अंतर्गत आपण कोणते वेगवेगळ्या प्रकारचे काम करत असतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ब्लेसिंग फाउंडेशनच्या अंतर्गत आपला जो ट्रस्ट रजिस्टर आहे ना, त्याच्या अनुषंगाने आपण बरीचशी कामं करतो. पण मेजर कामं आपली अशी आहेत की आपण झेडपी शाळा आणि आश्रमशाळा ज्या आहेत, म्हणजे ज्या तुम्ही गावच्या साईडला गेलात किंवा पालघर जिल्ह्यात एकदम एकदम रुरल एरियात गेला, जिथे रस्त्यावर पडलेली मुलं असतात, काही अपघाती मुलं असतात, काही आदिवासी मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणाकडे हातभार लागतो. आज मला खूप प्राऊड फिलिंग होते की आपल्याकडे 8 झेडपी शाळा आणि 13 आश्रमशाळा आपण सातत्याने चालवतोय. तिकडे वेगवेगळे उपक्रम असतात, स्पोर्ट्स असतात, ऍक्टिव्हिटीज असतात, वेगवेगळे कॅम्प शिबिर आपण मुलांसाठी राबवतो. त्याच्यानंतर दिवाळी फराळाचा एक कार्यक्रम आहे, जो दिवाळी <laughs> पहाट नंतर मी तुमचा अटेंड केलेला पहिल्यांदाच आणि तिथून जी सुरुवात झाली तो माझ्याकडे दिवाळी फराळ हा आपण मुलांना फ्रेश फराळ देतो.
आणि बरेचसे असे उपक्रम चालले आहेत. मराठी मुलं शिकावी ह्याच्याकडे जास्तीत जास्त आपलं लक्ष आहे आणि ते आपण सातत्याने करतोय. बऱ्याच शाळांना तुम्ही जाऊन विचारलात किंवा भेट दिला तर तुम्हाला कोणी सांगेल की ब्लेसिंगचा खूप आज मोठा हातभार आहे. कॅन्सर पेशंटला जेवण देणं टाटाच्या बाहेर जसं, आणि महिला सक्षमीकरण, त्यांना वेगवेगळे रोजगार उपलब्ध करून देणं. आपल्याकडे 180 हँडिकॅप माणसं आहेत आणि त्याच्यात मुलंही आहेत. आंबाडी, ज्वार यासारख्या ठिकाणी तिथे आपण लोकांना व्हीलचेअर प्रोव्हाइड केले आहेत, काही लोकांना कृत्रिम पाय प्रोव्हाइड केले आहेत, काही अगदीच ज्यांचे पाय नाहीये, ज्यांना चालता येत नाही, अशा लोकांना व्हीलचेअर देऊन अगरबत्ती, धूप, कापूर असा व्यवसाय त्यांना आपण उपलब्ध करून दिला, ज्यांनी त्यांची रोजीरोटी सुरू झालेली आहे. असं वेगवेगळ्या माध्यमातून आपण आज फार छान हे ब्लेसिंगच्या अंतर्गत चालू आहे.
तर तुम्ही बोलल्याप्रमाणे की स्वतःचा तुम्ही उद्योग सुरू केलेला आहे, कोकण गृह उद्योग आहे. त्यासोबत तुमचं ब्लेसिंग फाउंडेशन आहे आणि त्यासोबत तुम्ही एक गृहिणी आहात, एक आई आहात, पत्नी आहात. तर या सगळ्या विविध रोल्स तुम्ही कसे एकत्र साकारताय त्याच्याबद्दल थोडं सांगा. आणि या सगळ्या काम करत असताना तुमच्या फॅमिलीने तुम्हाला कसं सपोर्ट केला?
फॅमिलीचा अगदी 100% सपोर्ट आहे. 100% म्हणण्यापेक्षा मी म्हणेन 200% सपोर्ट आहे, कारण त्यांनी जर सपोर्ट केला नसता, स्पेशली माझी मुलगी मीरा, माझी छोटी बहीण जागृती आणि माझा बाबू निवृत्ती, ह्या तिघांचा मला प्रचंड घडदौडीमध्ये प्रचंड म्हणतात ना एकदा लेवलच्या बाहेर जाऊन त्यांची मदत असते. कारण रात्री अपरात्री कधीही जावं लागतं. म्हणजे काही ऍक्सिडेंटचा केस झालं, काही आदिवासी म्हणजे आमच्या इथे टुरिझम आहे, म्हणजे समुद्र चौपाट्या वगैरे आहेत, सफाळा, तर कधी कधी ना ह्या ज्या मुली असतात, कधी कधी पिकनिकला माणसं येतात आणि 2-3 रेप केसेस झालेल्या आहेत, ज्या एकदम अंडर प्रिव्हिलेज मुलं असतात. म्हणजे एक तर मुलगी अक्षरशः 13 वर्षाची होती का 14 वर्षाची होती, मग तिला तिथून उचलण्यापासून हायवेच्या साईडला ती पडलेली होती, घराकडून निघाली होती. मग त्या अशा काही केसेस जेव्हा येतात तेव्हा रात्री अपरात्री आपल्याला जावं लागतं. कधीतरी मुलांसाठी ब्लडची गरज लागते, मग ते संजीवनी हॉस्पिटल झालं किंवा कोणत्या तरी फ्रेंडला ते अरेंज करणं झालं, त्यांना अंबाडी बिंबाडी त्या साईडून इथे आणून हॉस्पिटलायझेशन करणं. मग अशा वेळेला मुलांचा खूप मोठा सपोर्ट असतो, म्हणजे जेवण करणं, घर सांभाळणं, एक्झिबिशन्स वगैरे लागतात. तर माझी बहीण प्रत्येक ठिकाणी माझ्याबरोबर एकदम खांब्यासारखी उभी असते. तुम्ही तिला फार चांगलं ओळखता. ती पदोपदी नाही ताई तू जा, आम्ही आहोत, तू कर, आम्ही आहोत. तर अशा प्रकारे खूप मोठी मदत आहे. माझ्या असं भरपूर मदत आहे. काही शासनाच्या माणसांची मदत आहे. आपण जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा पालघर जिल्ह्याचे जे काही मोठे अधिकारी आहेत किंवा परमिशन्स असणं, परत आपले झेडपी शाळेचे जे मेन आहेत पालघर जिल्ह्याचे जे सर आहेत, म्हात्रे सर म्हणून आहेत, त्यांचाही वेळोवेळी मला खूप मोठा प्रतिसाद असतो आणि खूप मोठी मदत असते. कधी व्हेकल ट्रान्सपोर्ट झालं किंवा काही झालं तर असं आपल्याला खूप चांगली चांगली माणसं भेटले. तुमची मला खूप मोठी मदत आहे. तुम्ही मला खूप सपोर्ट करता, तुम्ही मला नेहमी कॉन्टॅक्ट देत असतात चांगल्या कामासाठी. तर मी सगळ्यांनाच असं अर्ज करेन की रचना मॅडम सारखं फ्रेंड असणं पण खूप मोठी गोष्ट आहे लाईफमध्ये. Thank you so much. हा, म्हणजे माझं प्रत्येक वेळेला तुम्हाला thank you असतं, पण आज या ओपन प्लॅटफॉर्मवरती मी सगळ्यांच्या समोर सांगेन की thank you so much, you are very nice.
धन्यवाद. म्हणजे मी असं फारसं काही केलेलं नाहीये मॅडमसाठी, पण तरी मॅडमना असं वाटते तर.
नाही मॅडम, तुम्ही जे काही करता ना, तुम्ही जे काही करता, तर माझा स्वतःचाच अनुभव आहे. एखाद्या वेळेला एखादा नंबर शेअर करणं पण त्यावेळेला फार त्याचं महत्व असतं. आणि तो कॉल असा असतो ना की रचना मॅडमचा रेफरन्स आहे, हा एकच शब्द बस असतो, म्हणजे पटकन तो टेक असतो की हा मॅम बोला काय झालं, आम्ही काय करू शकतो किंवा how can we help you, असं पटकन नाही होत. असे मी I am very blessed with such number of people I am having into my life. आणि thank you, thank you for everything. आज तुमच्यामुळे मी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती माझा अनुभव शेअर केला.
धन्यवाद मॅडम.
खूप खडतर लाईफ काढली, खूप खराब लाईफ काढली आहे मी. अगदी लहानपणापासून खूप म्हणतात ना, अगदी तळागाळाचं, म्हणजे लोक असं म्हणतात नेहमी की we have started from scratch. तर मी ह्याच्यावरती एक उत्तर देईन की माझ्याकडे तो स्क्रॅचही नव्हता and I have started from that ground level. त्यामुळे पटकन असं फार असं पटकन असं डोळ्यातून पाणी येणं किंवा इमोशनल होणं ह्या सगळ्या गोष्टी, कारण त्या लेवलवरती लोक मॅम दोन प्रकारचे एनजीओ असतात माणसं, एक नेम आणि फेमसाठी तो एनजीओ असतो आणि काही लोक त्या परिस्थितीतून गेलेली असतात आणि त्याच्यातून ते जेव्हा उभे राहतात किंवा ते जेव्हा उठतात ना, तेव्हा त्यांना माहिती की समोरच्या माणसाला काय कशातून तो जातोय आणि ती जी मदत असते ना, ती मदत त्यावेळेला किंवा ते जे शब्द निघतात किंवा ते जे काही एक अटॅचमेंट होते, जे रिलेशन बिल्ड होतं ना, तो एक वेगळा अनुभव असतो मॅम. जेव्हा माणसं त्याच्यातून जातात आणि ते उठतात, ते it is म्हणजे ते डिस्क्राईब करूच शकत नाही आपण, म्हणजे ते कोणीच नाही सांगू शकत. वेळ निघून जाते, नवीन दिवस येतो, नवीन येतात, ती वेळ राहत नाही, पण ती वेळ खूप काही शिकून जाते आणि त्याच्यातून जो शिकून दुसऱ्याचा हात धरतो तो खरा माणूस असतो.
मॅडम, तुमचं हे काम खरंच कौतुक करायला पाहिजे, कारण का कोणा इतर लोकांसाठी फार क्वचित लोकं काम करतात जे तुम्ही करत आहात. अनोळख्या लोकांसाठी देखील तुम्ही मदतीला धावून जाता, तर हे खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. तर तुमच्या या कामाला जर कोणाला सपोर्ट करायचा असेल आर्थिकरित्या किंवा कोणत्याही रित्या सपोर्ट करायचा असेल, तर त्यांनी कसा सपोर्ट करावा किंवा त्यांनी कसा संपर्क करावा त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मी सगळ्या जे कोणी आपल्या मंचावरून हा जो इंटरव्ह्यू बघणार आहेत त्यांना मी असं नम्र अभिवादन करेन की सर, आपण आपली मुलं शिकावीत म्हणून खूप घोडदौड करतो की चांगलं शिक्षण, चांगलं खाणं पिणं, त्यांना लागणाऱ्या वस्तू, आजकाल मोबाईल हे ते, पण काही अंडर प्रिव्हिलेज मुलं आहेत ज्यांना ह्या काही गोष्टी भेटत नाहीत. आणि मी असं म्हणणार नाही की तुम्ही कोणाला मोबाईल किंवा ब्रँडेड, पण बेसिक जे शाळेला लागणारे जे शिक्षणाचं साहित्य आहे, नोटबुक्स, वह्या, ड्रॉइंग बुक्स, त्यांना एखादा कपड्याचा जोड किंवा दिवाळीला तुमच्याकडून एखादा फराळ, असं काही जर तुम्हाला मदत करता आली आणि तुम्ही स्वतःही येऊन डोनेट करू शकता. असं काही नाही की तुम्ही ब्लेसिंगला, माझं फक्त एकच मोठं, मला बरेचसे माणसं म्हणतात की बऱ्याच वेळेला स्कॅमही होतात, लोक असं काही सांगून स्वतःचं भर करतात. तर मी लोकांना I am ready to open की तुम्ही कार्यक्रमाला या, तुम्ही स्वतःच्या हाताने तुम्ही तुमच्या वस्तू त्या मुलांना द्या आणि तो जो आनंद अनुभव तुम्ही घेणार ना मॅम, ते तुम्ही असं डोनेट वगैरे करून काही नाही. एखादा अपंग मुलगा आहे, त्याला आपण सायकल देतोय, तो त्या सायकलकडे बघून खुश होतोय, त्याला चालता येत नाही, त्याला पाय नाहीये किंवा त्याच्या अंगावर कपडे नाहीत, एखादा चांगलासा शर्ट किंवा टी शर्ट आपण त्यांना दिला तर तो जो चेहरा त्यांना मॅम 5 रुपयाचं बिस्किटही मिळत. आपली मुलं दिवसातून कितीतरी वेळा वेफर्स खातात, कुरकुरे खातात, बिस्किट खातात, बरंच काही काही खात असतात. पण त्या मुलाला तुम्ही जर तुमच्या हाताने एक 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा दिला तर तो जो एक्सप्रेशन आहे आणि ते जे त्या मुलाचं चेहऱ्यावरचं जे असेल ना, ते तुम्ही it is म्हणजे तुम्ही त्या दिवशी नक्कीच घरी जाऊन शांतीने झोपणार. ते फिलिंगच वेगळं असतं. आणि आई म्हणजे एकदम मनापासून मी सांगेन की तुम्ही तुमच्या पद्धतीने अशा ज्या एकदम रुरल एरियाज आहेत तिथे जाऊन मुलांना मदत करा. तुमच्याकडे जर फार तुम्ही श्रीमंत असाल तर एखादी व्हीलचेअर किंवा एखादी स्टिक जी येते ज्यांनी त्या बायका चालू शकाल. आपण बऱ्याचशा जी लोक गटाराच्या इथे राहतात किंवा आमच्या इथे 2-3 खाडीवरती एकदम गरीब माणसं राहतात, तिथे महिलांना प्लास्टिकचे जे कोमोड येतात ते डोनेट केलेले आहेत. म्हणजे कसं आहे, पिरियड्स असतात, काही प्रॉब्लेम्स असतात, अशा वेळेला महिला कुठे जातील, तिथे काहीच नसतं, ओपन वरती बसतात, मग लोक बघतात, असे बरेचसे प्रकार घडतात. मग असं काहीतरी 4-5 जणांनी येऊन एखादा कोमोड डोनेट केला, तुम्ही स्वतः या तिथे त्यांना फिक्स करून द्या, त्याला सेटअप करून बसवून देण्याची जबाबदारी माझी. मग असं काहीतरी चांगलं काम आपण या माध्यमातून करू. आणि माझ्या ब्लेसिंग किंवा रचना मॅमच्या अंतर्गत आपल्याला जर कोणाला मदत करता आला, एखाद्या मुलाच्या शिक्षणाला हातभार लावता आला तर खरंच खूप मोठे उपकार होतील. आणि अशी जी माणसं मदत करतील त्यांना आई जगदंबेने भरभरून यश आणि सुख समृद्धी द्यावं असं मी तिच्या पुढे निवेदन ठेवते.
मॅडम, हे सगळं काम करत असताना तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले असतील, कारण का मला खात्री आहे की हे काम तुम्ही फक्त पुरस्कारासाठी नक्कीच करत नाही आहात. तुम्ही ते आपुलकीने करत आहात, पण तुम्ही तर जो business आहे त्याच्यासाठी देखील तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले असतील, अनेक रेकग्निशन्स मिळाले असतील, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
पुरस्कार मला भरपूरच भेटले. माझ्याकडे जवळजवळ 37 ते 37, 38 सर्टिफिकेशन्स आहेत नॅशनल इंटरनॅशनल क्वालिटीचे. मला आमच्या पालघर जिल्ह्यातून बरेचसे आमदार खासदारांकडून, आमचे जे आमदार आहेत विरारचे क्षितिज दादा आणि प्रवीणाताई, आमचे जे प्रथम महिला महापौर, वहिनी नेहमीच माझा असा फोन गेल्या गेल्या लगेचच तो टोकन ऑफ लव्ह आहे की लगेच फोन उचलला जातो, immediate there is a pickup. तर मला बरंचसं असं चांगलं काम केल्याबद्दल. पण माझ्या आयुष्यातला जो सगळ्यात मोठा सर्टिफिकेट आहे ते म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं गोल्ड सर्टिफिकेशन येतं. ते पूर्ण एशियामध्ये फक्त 13 सर्टिफिकेट अलोकेटेड आहे आणि त्याच्यात एक आहे Shweta Sawant. I am very happy with it.
ते फक्त 13 सर्टिफिकेशन दिलेले आहेत आणि त्याच्यात एक माझं नाव आहे, याचा मला फार अभिमान वाटतं, कारण त्या सरांकडून काहीतरी भेटणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता आपण एक 18 किंवा 19 तारखेला ऑनरेबल रतन टाटा सरांना भेटतोय ब्लेसिंगच्या माध्यमातून. ही पण खूप मोठी हे आहे, माझं अचिव्हमेंट आहे ते असं. आणि माझं एक लक्ष आहे की एक तर भारतरत्न साठी म्हणजे मला जायचं आहे. माझा खूप मोठा प्रयत्न चालू आहे की मी त्या अवॉर्डसाठी नॉमिनेशन मिळवणारच असं, आणि मी चांगलं काम करणार आहे. मी 2 मुलांना डॉक्टर बनवायचं माझं जे स्वप्न आहे, जे मी प्रत्येक ठिकाणी सांगत असते की मी 2 मुलांना तरी माझ्या बाबू बरोबर डॉक्टर बनवणारच. ते त्या गोष्टीला तुमच्या माध्यमातून सगळ्यांनी मला भरभरून आशीर्वाद द्यावे की माझा प्रयत्न सफल होऊ दे आणि आपल्या महाराष्ट्राला चांगले 3 डॉक्टर भेटू देत असं.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न विचारेन की तुम्ही लोकांना काय मेसेज देऊ इच्छिता त्याच्याबद्दल थोडं सांगा.
प्रत्येक जण आपापल्या परीने काही ना काहीतरी अचिव्हमेंट घेत असतो आपल्या आयुष्यात, लक्षपूर्तीकडे आपण वाटचाल करतच आहोत. पण फुल नाही फुलाची पाकळी, आपलं जे ग्राउंड आहेत, आपला जो समाज आहे, आपला जो महाराष्ट्र आहे, कारण आज जर शिवाजी महाराजांनी काही केलं नसतंच, ते असं मस्त राजे म्हणून राहिले असते तर कदाचित आपल्याकडे हे स्वातंत्र्य किंवा आपण असतो की नसतो याच्या हिंदू धर्मच नसला असता, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर मला असं वाटतं आपण महाराजांसारखं थोडाफार महिलांना सुरक्षित कसं ठेवता येईल किंवा आपल्या अचिव्हमेंट मधला एक थोडासा वाटा आपल्या समाजासाठी द्यावा, ही मी त्यांना निवेदन करेन की आपण फुल नाही फुलाची पाकळी तरी आपल्या महाराष्ट्राच्या एक चांगल्या वाटचालीसाठी आपला सुदृढ महाराष्ट्र होऊ दे, याच्यासाठी प्रत्येकाने हा चिमूट खारीचा वाटा जरी आपण दिला तर नक्कीच आपला महाराष्ट्र टिकून राहील आणि जो महाराष्ट्र असा आहे तो तसाच सदैव राहू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम तुमच्या सगळ्या कामासाठी, कारण का असं काम करणं फार क्वचितच लोकांना जमतं आणि तुम्ही ते करताय, गेले अनेक वर्ष करताय, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. तसेच 365 दिवस 365 Stories या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you.
तुम्ही मला ही चान्स दिला त्याच्याबद्दल तुमचं मनापासून अगदी मी thank you म्हणेन. Thank you so much for everything.